अं, मी नाही कर्नाटकमधून.
कर्नाटक. नाव सांगायचंय का ताई?
आहे की सांगितलं दोन वेळेस केलं की अनुभव शेअर मी.
आ?
ह्याच्या अगोदर केलं की अनुभव शेअर ताई.
ताई माझ्याकडे आहे नाव. तुम्हाला सांगायचं असेल तर सांगा.
हां हां नाही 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 सांगत होता.
बरं, बरं, बरं. हां.
हो. ताई मी आता काल दत्त जयंतीला गाणगापूरला गेले होते ना.
अरे वाह!
हां, हर पौर्णिमेला जाते मी.
हं. अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हो, मग तीन पौर्णिमा झाला, मग पहिल्या पौर्णिमेला उतरले सप्टेंबरमध्ये उतरले तर उतरले होते मला टमटममधून नुसतं आष्टे हे आपला अत्तरचा वास आला.
वाह! बघा ताई.
हां, पूर्ण असं टमटममधून उतरलं तर असं बाहेरच रोडला तर अत्तरचा. गेल्या वेळेस मग मी औदुंबरला प्रदक्षिणा घालायला लागले तर पूर्ण अकरा प्रदक्षिणा नुसतं समोर आले की नुसतं अत्तरचाच वास ताई.
हां. हं. बापरे!
हां, पूर्ण.
<chuckles>
हां, मी सगळ्यांना माझ्या बायका माझ्यासोबत होते विचारतं नाही म्हणलं त्यांनी मला येत नाही. आणि ताई काल हां नाही नाही.
त्यांना नाही आला? या. <chuckles>
हो, आणि ताई आता काल गेलते ना मी, मग मी काय केलं आता म्हणलं का महाराज आता दत्त तुम्ही समर्थ तुम्ही सगळं दोन वेळेस अनुभव दिले, आता मग प्रदक्षिणा घालून मला काहीच अनुभव आला नाही म्हणले मी.
हां.
हां, मग संगमागून आपण आंघोळ करून वर येतो की वर झाड आहे की तिथं दोन धागा बांधतात की समोरच आहे की ते शिड शिड्याच्या वर असं ते झाड मोठं.
<laughs> हो, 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 हो. बरोबर. हां, हां.
मग मी प्रदक्षिणा वगैरे तिथं मेन झाडा त्याला औदुंबरला घातल्या, इकडं आले मग दूध पाकीट होतं छोटं नेलेलं, मग दत्ताला ते वर आपलं आपले अभिषेक सोडलं.
हां.
आणि ताई माझ्या मागं खूप लोक होते, सगळे होते. आणि का नाही मी आपलं दूध वतलं, महादेवाला वतलं, दत्ताला वतलं.
हां.
आणि ताई असे डोळे झाकून केलं तर मी एक माणूस होता, मग माझ्या समोरच्या बायकांनी धागे घेतले, मला म्हणलं घ्या, मी नको, मी कधीच बांधत नाही म्हणलं धागा झाडाला, आत्तापर्यंत वारा केले कधीच बांधला नाही म्हणलं मी.
हां, हां. हां, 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 हां.
तर ठीक आहे म्हणलं. मग मग मी काय ती काय म्हणणार ते माणूस वीस रुपयाला ते दहा रुपयाला एक, तीस रुपयाला वीस रुपयाला तीन म्हणले त्यांनी.
अच्छा, अच्छा. हां.
नको बाई, मी म्हणलं पाच रुपयाला हर एक वेळेस देता की असं म्हणल्यावर मग मी म्हणलं पाच रुपयाला देता का, तर नाही म्हणले, नाही येत म्हणले.
हां.
मग मी म्हणलं नको, माझ्या मनात म्हणलं नको आपलं बांधायचंच नको.
हां.
आणि ताई मी पूर्ण असं प्रदक्षिणा पूर्ण घालते असं झाडाला असं डोकं लावून ठेवलं, ताई डोळे उघडता माझ्या हातावर धागा ताई,
बापरे! <laughs>
हो डाव्या हातावर धागा ताई. मी आश्चर्यचकित झाले, ती माणसानं तर मला दिला नाही, मी घेतला नाही.
हां.
पुढं पाठीमागं माणसं पुढे त्यांचे त्यांचे माणसं धागा बांधते आणि मी असं असं आपलं हात लावून असं झाडाला डोकं ठेवलं त्या झाडावर. असं माझ्या मनात काय इच्छा असेल ती बोलले.
हां.
आणि ताई मी डोळे उघडते माझ्या डाव्या हातावर धागा.
अरे बापरे!
हो ताई खरं मी शपथ खोटं बोलते, डाव्या हातावर माझ्या धागा असं लोंबते. मी डोळे उघडते मी अरे बापरे, मी तर धागा घेतला ना, माझ्या हातावर धागा कसा आला. मी इकडं इकडं बघतो आणि लोक त्यांचे त्यांनी बांधतात.
अय्या! <chuckles>
ताई मी एवढं आश्चर्यचकित झाले, इतकंही झाले ना, मी आज तिथं कुणालाच म्हणले नाही. मी घरात आले माझ्या मिस्टराला म्हणले, मुलाला म्हणले, आई मम्मी तुला महाराज तुझी इच्छा पूर्ण बांधण्यासाठी दिला म्हणून धागा ते.
हं.
ताई मी इतकं नवल केलं ना, माझ्या मनातच मला काय करू काय ना, मी सांगितलं नाही पण तिथं कुणाला.
हां. <chuckles> कमाल आहे ना ताई, किती छान.
हो हो ताई, हो ताई, ते मोठं म्हणजे असं पाठीमागं त्यांचे त्यांचे लोक ते पूजा करत होते, पुढं बी दोन तीन माणसं होते, मी मध्ये होते.
हां.
आणि असं कुठं पडलंय का खाली असं असते, मी वर बघितले सगळ्यांचे धागा असं कसं मोठं बांधलेलं आहे तिथं, पुरं झाड ते पूर्ण झाड गच्च भरून गेले आणि पुरं माझ्या हातावर धागा बघा ताई ते.
बापरे!
आणि ते माणूस धाग्यावाला विक विकणारा तर ते पुढं महाग खालीच होता, ते झाडाच्या खालीच लांब उभारला होता त्यांनी, ते लोकांना धागे ते धागे देत होता लोकांना.
कमाल आहे ताई. हां. हां. <chuckles> किती कमाल, किती कमाल.
हो ताई तेच अनुभव. हो हो बघा की ताई ते का अनुभव काल लावा म्हणले, पण म्हणलं रविवारी तुम्ही दिवसभर घेतात अनुभव म्हणून केलं नाही, त्या दिवशी आलं ना संध्याकाळी,
हो, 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 हो. मी शेअर करते हां ताई.
त्या दिवशीच करणार होते संध्याकाळी मग. हा ताई माझा ह्याच्या अगोदरचा अनुभव चाललाय की दादाच्या मठात गेलेला मी केलेला
नाही आला?
नाही आला ताई. ते माझं म्हणणं नाही का गंठन गेलं तर मग दादाच्या मठामध्ये ते
किती दिवस झाले ताई त्याला?
ताई महिना होऊन गेलं बघा, आता महिन्याच्या वर होऊन गेलं.
गंठण मिळालं ना तुमचं?
नाही ताई मी ह्याला गेलो ना नाशिकला गेले होते ना ते नांदुरी शिंगाटी फाट्यामध्ये, तिथं म्हणलं का माझं गंठन गेलं, पैसे गेले पर्समधून, उशाला पर्स ठेवलेली गेले नाही ते दहा दहा रुपये जमवलेलं मी ते पैसे गंठन पाच हजार रुपये.
ताई मग तो अनुभव आलाय वाटतं तुमचा.
नाही ताई मी रोज तुमच्या अनुभव एक दिवस चुकत नाही माझा असा अनुभवात. मला किती बी उशीर जाऊ द्या, माझे मिस्टर माझा मुलगा किती बी उशीर येऊ द्या, मी तुमचा अनुभव ऐकल्याशिवाय झोपतच नाही.
बरं बघते ताई मी हां, बघते मी. हां.
हां ताई तेच. हां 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 ताई, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.